हिंदुत्ववाद्यांचा आवाज ज्यांच्या कानांना असह्य होत असतो, ज्यांच्या डाव्या विचारांच्या धुमाऱ्यांना जे भगवं वादळ विझवून जातं, विझवून लावतं, त्या राष्ट्रीय विचार प्रवाहातला एक धागा म्हणजे आपला आकार परिवार. या परिवाराचं व्यासपीठ म्हणजे aakar digi nine हे यूट्यूब चॅनल. मित्रो, हा आपला परिवार आज बघता बघता पाच लाखांचा झाला आहे. एका सामान्य बुद्धीच्या, सामान्य कुवतीच्या आणि ॲव्हरेज आवाक्याच्या एका कलाकाराला, मी स्वतःला पत्रकार मानत नाही आणि आम्हाला कोणी पत्रकार म्हणतही नाही, कलाकार आहे पूर्वीपासून, त्यामुळे या कलाकाराला तुम्ही प्रेक्षकांनी आज हाफ मिलियन्स क्लबमध्ये नेऊन बसवलं आहे. कसं आहे ना मित्र, मी जगण्यासाठी वेगवेगळी सोंगं साकार करत करत इथवर आलो आहे. आताचं जे सोंग आहे ते सगळ्यात यशस्वी ठरलेलं सोंग आहे, म्हणजे यूट्यूबर. राजकीय विश्लेषक वगैरे सब झूट आहे हो. दहावीला असताना सिनेमातल्या नटनट्यांची पोर्ट्रेट्स काढायचो, ते पाहून लोक माझ्याकडून त्यांची चित्र काढून घ्यायला लागली. छोटा पासपोर्ट साईज फोटो द्यायचे मला, मग मी त्यावरून त्यांची मोठी पोर्ट्रेट्स काढून द्यायचो, त्याचे पैसे मिळायचे मला आणि शिक्षणाला हातभार लागायचा. पुढे साईन बोर्ड, बॅनर्स, होर्डिंग्ज रंगवली आणि कॉलेज पूर्ण केलं, घर चालवलं. मग एका आमदारांचा पी ए बनून राजकारण्यांमध्ये घुसलो, रमलो, काही म्हणा. स्वतःची प्रेस चालवली, नंतर वसुली एजन्सी ते पॉलिटिकल मॅनेजमेंट, रिअल इस्टेटमध्ये लायझनिंगही केलं. पोटासाठी अनेक असे अनेक व्यवसाय करत करत दोन हजार पाचपासून पत्रकारितेत शिरलो. दोन हजार बारापासून खऱ्या अर्थानं स्थिरावलो तिकडे. उपसंपादक ते कार्यकारी संपादक, पुरवणी प्रमुख अशा पदांवर कामं देखील केली, जबाबदाऱ्या निभावल्या. मधल्या काळात फोटोग्राफी केली, इव्हेंट्स केले. जेव्हा मी साईन बोर्ड बॅनर करायचो तेव्हा मी फोटोग्राफी करायचो. जे जेतून शिकलेलं होतं ते सगळं कुठेतरी कामाला लावलं. जगण्यासाठी जे जे जमलं ते केलं, पण कोविडनं या जगण्याला खीळ घातली आणि बेकारीची कुऱ्हाड कोसळली. हताश मनाला यूट्यूबसारखा या प्लॅटफॉर्मनं उभारी दिली. कोरोनात लोकांना मदत मिळावी म्हणून हातात बूम घेऊन बाहेर पडलो आणि या चॅनेलचा पुनर्जन्म झाला. कारण अठ्ठावीस मार्च दोन हजार बाराला aakar digi nine जेव्हा मी जीमेल सुरू केलं माझं, तेव्हा हे यूट्यूब चॅनेल बनवून ठेवलं होतं. पण त्याचा वापर सुरू झाला तो दोन हजार वीस वीस साली कोविडमध्ये. आता राजकीय प्रसंगांचे मतितार्थ काढून त्यावर आपलं वि विश्लेषण, विवेचन सादर करणं, राजकीय जगतातल्या बातम्यांमागची बातमी शोधणं आणि तुम्हाला त्या अनाकलनीय घटनांचा अर्थ सोप्या भाषेत समजावून सांगणं ही आता रोजची अन्हिकच झाली आहेत माझ्यासाठी. एखाद दोन दिवस नाहीच बोलता आलं, नाहीच संवाद साधता आला तर चुकलं चुकल्यासारखं वाटतं मला. आमच्या बऱ्याच प्रेक्षकांनाही दररोज या डिजिटल कट्ट्यावर भेटलं नाही किंवा मी भेटलो नाही तर चैन पडत नाही. कुठे गेलात, सारं काही ठीक आहे ना, तब्येत बरी आहे ना, सांभाळा स्वतःला, अशा असंख्य सूचना लागलीच व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हिडिओ कॉलच्या कमेंट्समधून येतात.
आमच्या या दुरस्थ परिवाराची चिंता समजण्यासारखी आहे. एक्सटेंडेड फॅमिली म्हणतात ना, तशी ही आमची एक्सटेंडेड फॅमिलीच आहे. मी नुसता मानभावीपणानं या आमच्या सबस्क्रायबर्सना आकार परिवार म्हणत नाही, तर हा खरोखरच माझा परिवार आहे. हे अलीकडेच एका दुःखद प्रसंगानं सिद्ध करून दाखवलं. माझा समविचारी मित्र अश्विन अघोर, आज या क्षणाला अश्विनची आठवण येणं स्वाभाविक आहे, कारण माझ्या प्रत्येक प्रत्येक अचिव्हमेंटला त्याच्या शुभेच्छा यायच्या, त्याचा मेसेज यायचा. मित्र अश्विन, आकार परिवार आज हाफ मिलियन क्लबमध्ये पोहोचला आहे. पाच लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला आहे. तुझ्याच भाषेत सांगायचं तर राजो, व्हिडिओंचा रती फारसा न घालताही पोचलात की तुम्ही लाखाच्या पार. आज तुझ्या त्या मेसेजची प्रतीक्षा असेल मला. अश्विनच्या उपचारासाठी एका आव्हानावर तुम्ही सगळ्यांनी रातोरात पैशांचा पाऊस पाडलात. हे पैसे अश्विनला वाचू वाचवू शकले नाहीत, पण उजव्या विचारांच्या, राष्ट्रीय विचारांच्या यूट्यूबर्सना जी खंत सतावते किंवा सतावत होती की आम्ही एवढं सडेतोड स्पष्ट बोलतो, त्यामुळे दुश्मनी वाढते, अनाहुतपणे शत्रूला आम्ही डिवचतोय, अंगावर घेतोय, त्यामुळे या जीवाचं काही बरं वाईट झालं तर. पण हा एवढा मोठा परिवार सोबत असताना जीवाचं काही बरं वाईट झालं तरी पर्वा नाही, कारण आमच्या मागच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना, त्यांना पेलण्याकरता किंवा त्यांना धीर द्यायला हा परिवार रातोरात उभा राहील याची झलक अश्विन जाता जाता आम्हाला दाखवून गेलाय. या परिवारानं एक दिलानं पाठीशी उभं राहत आमचं मनोधैर्य वाढवल्याचं दुसरं ताजं उदाहरण म्हणजे आमचे मित्र सुशील कुलकर्णी यांच्या चॅनलवर झालेला हमला. दोन्ही चॅनल्स रातोरात हॅक करून सारा डेटा गायब केला होता. पायाखालची वाळू सरकते म्हणजे काय होतं हे त्या क्षणी अनुभवलं होतं मी. मग त्या कसोटीच्या क्षणी आमचा सारा राष्ट्रीय विचारांचा परिवार सोबत आला, ठामपणे पाठीशी उभा राहिला, शुभेच्छांचं बळ दिलं. कुणाच्या नवसाला देव पावला, कुणाच्या हाकेला खंडोबा धावला आणि ॲनालायझर रिकवर झालं. त्याच दिवशी माझ्या चॅनलवर एकदा नाही तर दोनदा प्रयोग करून झाले. दोनदा कुठलं तरी लाईव्ह सुरू झालं होतं, तेही मी न करता. पण दोन्ही वेळेस मला नोटिफिकेशन्स आली आणि मी तातडीने ते लाईव्ह डिलीट केलं. अनेक प्रेक्षकांनी त्यावर कमेंट्स केल्या होत्या की आत वेगळाच व्हिडिओ आहे आणि वर अयोध्येचं थंबनेल का लावले म्हणून. असो, या सगळ्या आठवणी भूतकाळ झाल्यात आणि आता आपल्यासमोर आपलं भविष्य उभं आहे. पाच लाखांचा आकडा जसा आश्वासक वाटतो ना, तसाच तो जबाबदारी वाढल्याची जाणीवही करून देणार आहे. लाखभर पाठीराखे असताना आपल्या आकार परिवारानं नाशिकमधल्या पाड्यावर जाऊन तिथल्या आदिवासी बांधवांची जी परवड आहे ती जगासमोर मांडली. सरकार करील, सरकार बघेल म्हणून वाट न बघता आपणच कंबर कसली आणि त्या पाड्याला दत्तक घेतलं. तिथं सोलार स्ट्रीट लाईट्स लावल्या, मेडिकल कॅम्प्स घेतले, विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक अशी अभ्यासिका बांधली, पुस्तकं, दप्तर, बूट, शाळेला साऊंड सिस्टीम अशा अनेक गोष्टी केल्या.
आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात इथल्या मुलांना नदी पार करताना जो जीवघेणा पातेल्यात बसून प्रवास करावा लागायचा, आजारी रुग्णांना काठीला चादर बांधून डोलीत घालून न्यावं लागायचं, त्यावर उपाय म्हणून दमणगंगा नदीवरचा पूल सरकारनं बांधून द्यावा यासाठी विनंती अर्ज देण्यापासून ते माननीय मुख्यमंत्र्यांकडून तो पूल मंजूर व्हावा यासाठी खासदार डॉक्टर shriakant shinde यांना गळ घालणं, त्याचा पाठपुरावा करणं, निव्वळ या एका कामासाठी वर्षा बंगला असो की मंत्रालय, मंत्रालयाचा सहावा मजला सातत्याने भेटी दिल्या. आपलं दुसरं काही काम नव्हतं मंत्रालयात किंवा वर्षावर. आमचा मित्र मंगेश चिवटे या कामात स्वतः जातीनं मदत करत होता. हे काम आमच्या घरचंच असल्यागत मी असेल, मंगेश असेल, खासदारांच्या मागे हात धुवून लागलो होतो. अगदी भंडावून सोडलं होतं त्यांना. पाड्यावरच्या समस्यांवर सातत्याने व्हिडिओ करत इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना धारेवर धरत होतो. अखेर आपल्या प्रयत्नांना यश आलं आणि पूल मंजूर झाला. पण त्यालाही आज वर्ष उलटून गेले. त्या कागदावरच्या कामाला मूर्त स्वरूप मिळतंय की निव्वळ ते कागदावरच राहत आहे अशा शंका यायला लागल्या. पण सरकारी काम आणि सहा महिने थांब या उक्तीनुसार थांबण्याचा कालावधी संपलाय आणि आता त्या पुलाचं काम सुरू झालं. मंगळवारी बारा तारखेला सकाळी नऊ वाजता आपल्या त्या पाड्यावरच्या पुलाचं भूमिपूजन खासदार डॉक्टर shriakant shinde यांच्या हस्ते होणार आहे. पालकमंत्री दादाजी भुसे देखील यावेळी उपस्थित असतील. स्थानिक आमदार आणि खासदारही येतील, कारण तो प्रोटोकॉल आहे. आता या कामाचं श्रेय घेण्याची चढाओढ सुरू होईल. म्हणजे करून गेला गाव आणि बाबूरावाचं नाव तसं आहे. पण जगाला माहिती आहे, तिथल्या आदिवासी बांधवांना माहिती आहे की त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला जर कोणी धावून गेलं असेल तर तो आकार परिवार होता. असो, हे सगळं माझ्या एकट्याचं यश नाही, तर हा आज पाच लाखांवर पोहोचलेला जो आकार परिवार आहे ना, त्या आकार परिवाराचं आणि आमच्या हितचिंतकांचं यश आहे. या पाड्यावर आपण जवळपास बारा लाख रुपये खर्च केले. आता श्री गुरुजी रुग्णालयाच्या सेवा संकल्प समितीच्या मदतीनं इथं नळपाणी योजना राबवत आहोत आपण. त्याचंही काम लवकरच सुरू होईल. तुम्ही साऱ्यांनी या कामामध्ये जो सपोर्ट केला आहे, आधी जो सपोर्टस नंबर द्यायचो मी, त्यावर तुम्ही सर्वांनी जी यथाशक्ती आर्थिक मदत केली होती त्या निधीतून इन्कम टॅक्स आणि जी एस टी भरून मी हे सगळं काम पूर्ण केलेलं आहे. जेव्हा हे करायला घेतलं तेव्हा तर सबस्क्रायबर्स बेस आपला एवढा नव्हता. आता पाच लाख मनसबदारीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. पाच लाख मनसबदार, म्हणजे पाच लाखाचे मनसबदार झालेलो आहोत. आता यापुढं कुठलंही काम हे अवघड तर अजिबातच नसेल. ही संख्या माझ्या चाहत्यांची आहे किंवा मला बघायला ऐकायला येणाऱ्यांची आहे असं मानायला मी तेवढा मोठा विश्लेषक, वक्ता, अभ्यासक नाही आहे, मला चांगलंच ठाऊक आहे. पण हा आकडा मला सपोर्ट करायला एकवटलेल्या उजव्या विचारांचा आणि राष्ट्रीय विचारधारेचा एक प्रवाह आहे असं मला नेहमी वाटतं. तुमच्याच सपोर्टवर मी ख्रिस्ती मिशनऱ्यांनी रत्नागिरीत टाकलेली केस लढलो.
हिरव्या सापांचे फुतकार झेलत असतो. ते त्यांना लसणाच्या कांड्या म्हणतो किंवा अजून काही म्हणतो म्हणून माझ्यावर नोटीस आली, नव्वद दिवसांची वॉर्निंग आली. डाव्यांच्या कुरापती आणि त्यांचे नरेटिव्ज मोडून काढत आलो. किमान प्रयत्न तरी निकरानं केलाय. जिथं माझ्या धर्मावर बेतणार असतं तिथं मी कुणाचीही भीडभाड बाळगत नाही. हा आत्मविश्वासी ताकद केवळ तुमच्यामुळेच या मनगटात आलेली. भगव्यापुढे नतमस्तक होत त्याची आन बान शान अबाधित राखत तिरंग्याचं वैभव वाढवण्याचा विचार आमच्या डोक्यात सतत सुरू असतो. राष्ट्र सर्वोपरी हेच आपलं ब्रीदवाक्य आहे. सव्वाशे वर्ष गुलामगिरीत काढल्यानंतर हे राष्ट्र स्वतंत्र करण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं त्या पिढीत जर का आमचा जन्म झाला असता तर आमच्यासारखे भाग्यवान आम्हीच ठरलो असतो. काहीतरी करता आलं असतं देशासाठी. पण या स्वातंत्र्यात आपलं काहीच योगदान नाही. ही बोच उराशी बाळगत ही एक पिढी आता हे राष्ट्र परम वैभवाप्रती न्यायचं आहे हा ध्यास घेऊन पुढे चालले. दुर्दैवानं या व्यासपीठावरून राजकारणावर बोलावं लागतंय, कारण तेच इथं जास्त ऐकलं आणि पाहिलं जातं, त्यातूनच आमचं घर चालतं. पण प्रयास असा आहे की राजकारणासोबतच धर्म आणि समाजकारण यांनाही आपल्या जगण्याच्या नित्यक्रमात महत्त्वाचं स्थान मिळवून द्यायचं. आमचे सुजाण प्रेक्षक माझ्या या प्रयत्नांना देखील उचलून धरतील, प्रोत्साहन देतील, माझ्या पाठीशी उभे राहतील याची खात्री आहे. तेव्हा जाता जाता त्या सगळ्यांना माझं आग्रहाचं आवतान आहे, निमंत्रण आहे. आपल्या नाशिकच्या पाड्यावर जो पूल बांधला जातोय त्याचे खरे शिल्पकार तुम्ही सारे आहात. त्याच्या भूमिपूजनाला पेठ तालुक्यातल्या, नाशिकच्या पेठ तालुक्यातल्या देवळाचा पाडा, कहांडोळ पाडा या ठिकाणी जर तुम्ही मंगळवारी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहिलात तर मला तर होईलच, पण तिथल्या आदिवासी बांधवांनाही आनंद होईल. जमलं तर जरूर या. aakar digi nine हे यूट्यूब चॅनल यापुढेही समाजासाठी, धर्मासाठी लढत राहील. कारण एका पाड्यावर पूल झाला म्हणजे संपलं असं नाही, कारण मंजिले और भी है. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही अद्याप कित्येक पाड्यांवर, कित्येक वाड्या वस्तींवर स्वातंत्र्य हे पोचलेलंच नाही आहे, जे स्वातंत्र्य तुम्ही आम्ही उपभोगतोय. त्यामुळे पाच लाखांचा टप्पा पार केल्याचा आनंद आदिवासी पाड्यावरच्या आपल्या गोरगरीब बांधवांसोबत साजरा करूयात. मी तर मंगळवारच्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी दोन दिवस झाले इथेच आहे. जमल्यास तुम्ही या. तुमचे आभार मानण्याचे हे प्रसंग वर्षातून सातत्याने यावेत. कारण कारण काही असो, तुमच्या ऋणात राहणं मला कायमच आवडतं. त्यातून एक जबाबदारीची भावना माझ्या डोक्यावर, माझ्या खांद्यावर वेताळ बनून बसते, विक्रम वेताळसारखी, जी माझी पाठच सोडत नाही. तर माझ्या आकार परिवारातल्या माझ्या आई, आजी, बाबा, काका यांच्या वयाच्या प्रेक्षकांसाठी मी तर त्यांचं अपत्यच बनलोय. त्यांच्या घरातला लेक, त्यांच्या घरचा सभासद. माझे समवयस्क प्रेक्षक जे मला मित्र समजतात आणि माझ्या तरुण मित्र, मागच्या अडीच वर्षांच्या प्रवासात तुम्ही जी साथ सोबत केलीत, चुकलं माकलं पोटात घालत माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्यामुळेच आज हे यश मला दिसतंय. यापुढेही असेच सोबत राहा एवढीच विनंती करतो आणि मातृभूमीला वंदन करून तिला परमवैभवाप्रती नेण्याच्या कामात मी असाच माझा खारीचा वाटा उचलत राहीन हे वचन देतो. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार, जय श्रीराम.